हाय एव्हरीवन, दंडवत प्रणाम. मी अनिताच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मज्जेत ना? मज्जेतच असायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ सगळे तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना आणि तुमच्यासोबत माझ्याही इच्छा पूर्ण होऊ देत बरं का. तर असो, आज ना माझ्यासोबत एक इन्सिडंट घडला आणि मी तुमच्यासोबत तो शेअर करावा म्हटलं, कारण तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो ना इन्सिडंट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकदा तरी घडत असतो. तर झालं असं, सकाळी सकाळी ना मला एक, मी भांडी घासत होती घरातली आणि त्यावेळेस ना मला एक कॉल आलेला की तुमच्या ना सिद्धार्थ बनकर आहेत ना, त्यांनी आम्हाला तुमचा नंबर सजेस्ट केला आहे की त्यांच्या अकाउंटवरून ना ट्रान्झॅक्शन होत नाही आहे LICचं पेमेंट, तर तुमच्या नंबर दिला आहे आणि तुम्हाला पेमेंट करायचं सांगितलं आहे म्हणजे 12,500 रुपये. तर म्हटलं असं कसं, आता सिद्धार्थ बनकर नावाचे तर दोन मेंबर आहे आमच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे माझे पप्पाचं पण नाव सेम आहे सिद्धार्थ बनकर आणि माझे जे भाचे आहेत, माझ्या नंदेचा मुलगा, त्यांचं पण नाव ना सेम आहे सिद्धार्थ बनकरच. आता मी कन्फ्यूज झाले थोड्या वेळासाठी, म्हटलं कदाचित असू शकतं ना, असं होऊ शकतं तर ट्रान्झॅक्शनला प्रॉब्लेम येईल तर पप्पा किंवा हे माझे भाचे तर नाही, पण माझे पप्पा पण नाही करू शकत सजेस्ट. मला माइंडमध्ये म्हणजे मला माहिती होतं परफेक्ट, पण कोणी जर माझ्या जागी असतं ना असं, आता माझे तर फॅमिली मेंबर जे आहेत ना, माझे पप्पा पण सजेस्ट करू शकत नाही माझा नंबर, कारण त्यांना माहिती आहे एक आपली संसारिक मुलगी आहे, संसारामधली गुंतलेली, तर ते माझा नंबर देऊ शकत नाही आणि माझे भाचे पण देऊ शकत नाही. पण माझ्या अदरवाईज जर एखादी मुलगी असते, आता माझा भाऊ किंवा असं कोणी मुलगा किंवा एखादा नवरा असतो त्यांच्या जागी, त्यांचं जर नाव घेतलं असतं कदाचित आपल्याला थोड्याशा वेळेसाठी कन्फ्यूज होतं आणि आपण लगेच म्हटलं असतं हो मग त्यांनी सांगितले आणि तुम्ही मला तुमचा नंबर द्या आणि मी तुम्हाला पेमेंट करते, असं काहीसं होऊ शकतं ना. तर मी लगेच म्हणजे आता माझे जे ज्यांचं नाव घेतलं त्यांनी ते तर सजेस्ट करू शकत नाही की माझा नंबर, आणि ते पण मग सांगू शकत नाही की माझं पेमेंट कर माझ्या अकाउंटवरून करायला. पण मी थोडा वेळ विचार केला आणि मग नंतर म्हटलं मी एकदा कन्फर्म करते माझ्या पप्पाला आणि मग तुम्हाला सांगते. तर म्हणे नाही नाही आम्ही कन्फर्म केलेलं आहे म्हणे, तुम्ही फक्त ना पेमेंट करा म्हणे, मी नंबर सेंड करतो तुम्हाला, मी नंबर सांगतो तुम्हाला, सेंड करत वगैरे नाही सांगतो, तुम्ही त्यावर पेमेंट करा. म्हटलं नाही माही ना, मला पप्पाला एकदा कन्फर्म करायचं आणि मगच मी तुम्हाला पेमेंट करेल. तर मी डिस्कनेक्ट केला त्याच वेळेस तो फोन आणि म्हटलं पप्पा सगळे पहिले ना माझे भाचे आहे ना, तर त्यांना लावला, तर म्हणे नाही म्हणे मामी मी तुमचा नंबर नाही सजेस्ट केला आणि माझं काही LIC वगैरे पण नाही. तर म्हटलं ठीक आहे, मी ना आता पप्पाला कॉल करते, मला ना असा असा कॉल आलेला होता आणि त्यांनी असं असं सांगितलं म्हटलं. मग तो माझ्या भाचीचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि लगेच पप्पांना कॉल केला. पप्पा पण म्हटले, नाही बेटा, मी तुझा नंबर कशाला देईल म्हटले. आता मला तर माहिती होतं हे दोघंही माझा नंबर देणार नाही, पण मग एकदा मी म्हणजे वाटलं मला असं कॉल करायला. तर मी पप्पांना पण म्हटलं, पप्पा म्हटले नाही, मी पण तुझा नंबर दिलेला नाही, तर ते फ्रॉड कॉल असेल म्हणे. तर म्हटलं हो, फ्रॉडच कॉल होता तो. आता मला तर माहिती होतं फ्रॉड कॉल होता, पण अदरवाईज जर माझ्या जागी दुसऱ्या एखादी बाई असती किंवा काही, तर तिने केलं असतं असं कन्फ्यूजमध्ये होऊन. पण असं मला वाटतं तुम्ही करू नये आणि असं इन्सिडेंट तुमच्यासोबत पण कधी ना कधी घडू शकतो. तर जसं माझ्यासोबत घडलं आहे तेच तुम्हाला सांगायचं होतं की नेहमी ना अलर्ट राहायचं आणि अलर्टनेसनीच वागायचं, कधी असे फ्रॉड कॉलवर ना विश्वास ठेवायचा नाही. तर होऊ शकतं असं कधीही आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतं. आता मी कधीच मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की मला पण असं कधी कॉल येईन आणि मी तुम्हाला सांगेल, पण असं आला कॉल आला. आता त्यांना बघा ना, मग असं कसं कळलं की सिद्धार्थ बनकर नावाचा यांच्या लाईफमध्ये एखादा व्यक्ती आहे आणि त्याचंच नाव घ्यावं. तर त्यांच्याकडे ना आपली पूर्ण डिटेल असते एखाद्या वेळेस बाय, तर ते ना आपल्याला तसंच म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये उतरावा येण्याचा प्रयत्न करतात आणि आपण कदाचित उतरू पण शकतो त्यामध्ये. पण मी लकीली ना त्यांच्या याच्यामध्ये आली नाही. आणि जर मी थोडीशी मी त्यांच्या याच्यामध्ये आली असती, म्हणजे त्यांच्या घेऱ्यामध्ये आली असती ना त्यांच्या बोलण्याच्या, तर विदिन अ मिनिट माझ्या अकाउंटवरचे सगळे पैसे जे आहेत ना गेले असते. आता माझ्या अकाउंटवर तर काही पैसे एवढे नाही आहेत, जे फक्त थोडेसे असतात काही 1-2 हजार रुपये जे घर खर्च करून आणि उरतात ते, पण ते पण गेले असते पूर्ण जे गेले असते. त्यांनी जर माझा नंबर वगैरे दिला असता त्यांना किंवा त्यांचा मी घेतला असता किंवा काहीतरी, त्यांना लगेच हॅक करून विदिन अ मिनिट आपले जे अकाउंटवरचं बॅलन्स आहे ना ते पूर्ण गायब करतात. तर मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की ना असं कोणत्याही फ्रॉड कॉलवर ना विश्वास ठेवू नका, अलर्ट राहा नेहमी. आणि आज मी तुमच्यासोबत ना माझी एक रेसिपी शेअर करणार आहे. तर मी ना एक युनिक रेसिपी ट्राय केली, म्हणजे श्रावण महिना चालू आहे आणि त्यामुळे ना प्रत्येक बायका उपवास धरतात. आता आमच्या घरात तर धरत नाही, कारण मला पण सहन होत नाही उपवास वगैरे. तर साबुदाण्याची काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय केली आणि खूप छान वाटली, म्हणजे काहीतरी वेगळं बनवून बघायला आणि ती तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. साबुदाणा रसमलाई मी बनवली होती, तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा.
तर आता इथे एका नॉनस्टिक कढई घेतलेली मी, त्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं, तापून तापून आटून गेलेलं पाहिजे. फक्त अर्धा लिटर दुधाचं ना 250 मिली दूध राहील इतकं आटवायचं आपल्याला मस्तपैकी. आता इथे मी सकाळी साबुदाणा भिजत घातलेलं होतं, अगदी एक वाटी प्रमाणामध्ये मी साबुदाणा घेतलेला मिक्सरच्या भांड्यात. मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेतला खरं, पण त्यामध्ये बारीक होत नाही. आता परत ना मला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यावं लागलं.
तर आता इथे ना मी वाटताना थोडंसं अगदी 1 ते 2 चम्मच पाणी इतकं ॲड केलेलं, मग त्याचे गोळे होतील साबुदाण्याचे. अशा प्रकारे त्याचं वाटण करून घेतलेलं बारीक. बघू शकता तुम्ही त्या अशा याच्यामध्ये आपल्याला अशा कन्सिस्टन्सीमध्ये ना आपल्याला बारीक करायचं. आणि ते ना आता जे दूध आटवलं होतं ना त्यामध्ये मी मस्तपैकी साखर ॲड केली. आता आपल्या आवडीनुसार आपण साखर ॲड करू शकतो त्यामध्ये. एकीकडे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी तापत ठेवलेलं, त्यामध्ये सुद्धा 2 चम्मच मी साखर ॲड केलेली, तुम्ही बघितलंच इथे. आता ह्या दुधामध्ये मी ना केसर मसाला ॲड केलेला, आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट ॲड करायचे, कुटून घेतलेले ड्रायफ्रूट ॲड केलेले मी इथे. आणि आता हे जो साबुदाणा आपण वाटून घेतलेला होता ना त्याचा मस्तपैकी हाताला थोडंसं पाणी लावून ना गोळे तयार करून घ्यायचे. आधी ना चांगले मौसत गोळे करून घ्यायचे, जेणेकरून ना त्याचे चपटे गोळे असे मस्तपैकी न फुटता तयार होतील. तर मस्तपैकी गोळे तयार करून घेतले आणि जे पाणी उकळत ठेवलेलं होतं त्यामध्ये पाणी उकळल्यावर मी ॲड केलेलं. आणि मस्तपैकी जसे आता हे गोळे ट्रान्सफर झाले की तेव्हाच आपल्याला ते कमी मस्तपैकी काढून घ्यायचं आणि पाणी ना त्याचं कमी आटलं पाहिजे पूर्ण, असं थोडंसं काहीतरी राहिलेलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर जास्त पाणी असेल तर थोडंसं आटून घ्यायचं. इथे मी 1 चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेला आणि ते मिक्स करून घेतलं थंड दुधामध्ये आणि यामध्ये टाकलेलं. आता जे गोळे आपले शिजवलेले होते ना साबुदाण्याचे ते ॲड केलेले, थोडंसं अगदी उकळून घेतलेलं, आटू दिलेलं दूध अजून. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दिसत होती साबुदाणा रसमलाई. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी झालेली होती. माझ्या छोट्या कार्टूनला तर खूप आवडली होती, त्याने खूप मस्त एन्जॉय केलेली. आणि इथे तुम्हाला एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून दाखवली. चला मग, कसा वाटला व्हिडिओ? आवडला व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.